तर सर्वांना राम राम, नमस्कार आणि जय शिवराय. तर मित्रांनो, या व्हिडिओत आपण बघणार आहोत श्री गोविंद प्रभू यांचे मंदिर आणि मंदिरात आपण दर्शन देखील करू. यानंतर आपण रिद्धपूरमधील एक प्राचीन ग्रंथालय बघू आणि त्याचा इतिहास देखील जाणून घेऊया आणि त्याआधी आपण श्री गोविंद प्रभू यांचं दर्शन करूया. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा आणि ऑलवर करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. श्री गोविंद प्रभू अर्थात गुंडम राऊळ यांचा जन्म काठसुरे वऱ्हाड इसवी सन अकराशे सत्त्याऐंशीमध्ये झाला. हे महानुभाव संप्रदायातील एक गुरु होते. ते कान्हव शाकीय ब्राह्मण होते. महानुभाव संप्रदायातील पंचकृष्ण संकल्पनेत त्यांची गणना केली जाते. महानुभाव संप्रदायाचे प्रवर्तक व अवतार स्वरूप चक्रधर स्वामी यांचे ते गुरु होते. पंढरपूरला जेव्हा वारकरी पंथाचा उदय झाला त्याच सुमारास रिद्धपूरला महानुभाव पंथाचा प्रारंभ झाला. गोविंदप्रभू त्याच पंथाचे आद्य गुरु होते. गोविंदप्रभू यांचे आईवडील लहानपणीच वारल्यामुळे त्यांच्या मावशींनी त्यांचा सांभाळ केला आणि तीच त्यांना रिद्धपूरला घेऊन आली. विद्याध्यानानंतर गोविंदप्रभूंना परमार्थाची आस लागली. ते श्रीकृष्ण यांचे भक्त होते. हा श्री गोविंदप्रभू मंदिर यांच्या मंदिराच्या मागचा भाग. त्या ठिकाणी देखील छोटे छोटे मंदिरे आहे आणि मंदिराच्या लगतच एक मस्जिद देखील आहे आणि मंदिराच्या मागच्या दिशेला एक विहीरसुद्धा आहे. ज्या भिंतीला मन मंदिरे लागलेली आहे ती म्हणजे मस्जिदची भिंत. मंदिराला लागून मस्जिद देखील आहे. ही मस्जिद मंदिराचा काही भाग पाडून औरंगजेबाने बांधून घेतली होती. आता आपण श्री गोपीराज संस्थान येथील पुरातन वाचनालय बघणार आहोत आणि त्याची माहिती जाणून घेऊया. हे संस्थान आतून एकदम सुंदर आणि पाहण्याजोगतं आहे. आपण या ठिकाणी आले तर एकदा या ठिकाणाला जरूर भेट द्या आणि या प्राचीन ग्रंथालयाला देखील एकदा जरूर भेट द्या. याच ठिकाणी आमच्यातील काही मावळ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तर आता आपण महानुभाव पंथा या धर्माविषयी माहिती पण जाणून घेऊया आणि आतील आपण पुरातन वाचनालयसुद्धा बघूया.
सगळ्यात प्राचीन ग्रंथ संग्रहालय आहे. म्हणजे पोथ्यांच्या दृष्टीने किंवा ह्या जुन्या भांड्यांचा विचार केला तर ही जुनी भांडी म्हणजे ही जी भांडी आहेत ती ओळखा आता कशाची आहे.
बापरे! कमी वेट आहे खूपच लाईट वेट.
हो हो हो. ते भिक्षापात्र म्हणजे संन्यासी लोक भिक्षा मागतात ना, ते भिक्षा मागण्याचं ते पात्र आहे, त्याच्यामध्ये भिक्षा मागतात.
कश हे कशाचं बनवलं?
तर ही भांडी आहे कापडाची.
कापडाची.
हम्म हम्म कापडापासून बनवलेली आहे.
हे सर्व कापडाचे.
हो हो, ते सगळं कापडाची भांडी आहे. ही शाईची दौत आहे, किंग पॉट.
फार वेट कमी आहे, खूप कमी आहे.
कापड म्हणजे खादीचा कापड राहायचा ना पहिले, जुना जो कापड राहायचा तो खादीचा कापड राहायचा. तर खादीच्या कापडापासून त्याच्यानंतर त्यात एका चिलबी नावाची बदामासारखी बी असते, म्हणजे मोठं झाड असतं, त्याला बिया येतात बदामासारख्या, आणि त्या उघडून उघडून एक पेस्ट तयार होतो, द्रव तयार होतो. तर तो द्रव जो आहे तो फेविकॉल किंवा फेविक्विकपेक्षा पण चिकट असतो आणि फेविकॉल फेविक्विकला पाण्याने असर होतो, पाणी लागलं तर ते चिकटावा निघून जातो, परंतु या द्रव म्हणजे याने केलेल्या भांड्याचा तो चिकटावा निघत नाही.
हं, बरोबर.
ही वापरलेली आहे, म्हणजे असं शोपीस नाही आहे भांडे हे.
ही जी वनस्पती आहे, ही जी वनस्पती आहे आता अवेलेबल आहे का?
हा आहे, आताही आमच्या ते प्रसाद करतो ना, देवपूजा वगैरे असते, ते प्रसाद असतात, तर त्याचे पुठ्ठे जे असतात ना ते चिटकवायला त्याचा वापर करतात, पण दुर्मिळ झालेली आहे, कमी आहे तिकडे येवला वगैरे तिकडच्या भागात मिळते सध्या. तर हे शाईची दौत आहे, ही भांडी वापरलेली आहेत. म्हणजे पूर्वी जे संन्यासी लोक होते, तर मानवा पंथाचा आचार म्हणजे असा आहे की अटन, विजन, भिक्षा आणि भोजन. तर अटन म्हणजे चार विधी आम्हाला सांगितलेले आहेत. तर अटन म्हणजे एका ठिकाणावरून दुसऱ्या तीर्थावर जाणे, जसं रिद्धपूर केलं मग तिथून चालबडी जाणार, अशा एका तीर्थावरून दुसऱ्या तीर्थाकडे जाणे, त्याला अटन म्हणतात. विजन म्हणजे त्या ठिकाणी जाऊन परमेश्वराचं नामस्मरण करणे, चिंतन करणे, ते विजन. भिक्षा म्हणजे बारा वाजले की मग भिक्षापात्र घ्यायचं, भिक्षा मागायची चार घरं मागून. आणि भोजन म्हणजे नदीच्या काठी किंवा पाण्याचा एखादा पानवठा पाहून त्या ठिकाणी भोजन करायचं, असा साधकाचा विधी होता. मग आता त्यावेळेस काय होतं, तीन चारशे वर्षापूर्वी चांदी भरपूर होती, कासं होतं भरपूर, तांबं होतं, पितळ होतं, परंतु काशाची भांडी वापरावं तर ती खूप जड असतात वजनाला.
जड, वेटेड.
हा, आणि त्यांना ते पायी चालायचं आहे, गोरख धोरण्यात घेऊन आपण पायी चालायच्या वेळेस म्हणजे कमी हलक्या वस्तू वापरतो, जास्त ओझं असले तर चालायला त्रास होईल, म्हणून त्यांनी ते काशाची भांडी वापरत नव्हते. पितळाची वापरत नाही, पितळ पण वजनी होतं. चांदीची वापरावं तर ते मौल्यवान धातू आहे. एखाद्याला दिसलं भिक्षापात्र चांगलं चोराला आणि त्याने चोरून नेलं समजा, तर दुसऱ्या दिवशी भिक्षा मागायची पंचायत होईल, म्हणून त्यांनी हा पर्याय निवडला. तर हे खादी जी असते, खादीचा कपडा जाडा भरडा, ते का खादीच्या कपड्याचा तो चिखल म्हणजे ते द्रव मिक्स करून बिब्याचं तेल वगैरे असं बनवून ही भांडी, ही भिक्षापात्र बनवलं आहे. हा पाणी पिण्याचा गडवा आहे.
आपल्या विदर्भामध्ये जैन धर्माचे खूप अ, मठ आहे.
हम्म.
तर आपल्या रिद्धपूर या गोष्टीला कसं प्राधान्य मिळालं? अ दर्जा, ब दर्जापासून कसा तुमचा संघर्ष समोर आला आणि मठाबद्दल काय महत्त्व आहे ते थोडक्यात सांगा.
तर श्री क्षेत्र रिद्धपूर हे जे आहे ते याला पौ पौराणिक पार्श्वभूमी आहे. परशुराम जे होते जमदग्नी, त्यांच्यापासून दत्तात्रय महाराज त्यांचा देखील या ठिकाणी संबंध आहे. आणि रिद्धपूर ही मानवा पंथाची म्हणजे एकशे वीस वर्ष जे आपण मंदिरात जाऊन आले, गोविंदपूर महाराज या ठिकाणी राहिले आणि त्यांनी सामाजिक धार्मिक कार्य त्यावेळेस केलं आणि त्यामुळे ही मानवपंथी याला काशी म्हणतात.
हं, हं.
आणि काशी असल्यामुळे प्रत्येक भाविक भक्त लोक वर्षातून म्हणा किंवा जीवनात एकदा तरी या ठिकाणी येतात. हा हा विदर्भातील काशी.
विदर्भातील काशी समजलं.
विदर्भातील म्हणजे संपूर्ण महानुभावांची महाराष्ट्राची काशी आहे.
महानुभाव पंथाची.
जसं आता हिंदूंची वाराणसी आहे तसं ते काशी रिद्धपूर.
हो.
हां, तर त्या पद्धतीने मग या ठिकाणी विविध महत्व आहे. मराठीचा पहिला ग्रंथ या ठिकाणी लिहिला गेला, लीळाचरित्र.
हं. हं.
महदंबेचे धवळे पहिली कविता या ठिकाणी लिहिल्या गेली.
हं.
म्हणून ते त्याचा शासनाकडे पाठपुरावा करून की हे महानुभाव पंथीयांचं तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी प्रतिदिन शेकडो लोक येतात. यात्रेच्या वेळेस हजारो लाखोंमध्ये आषाढी पौर्णिमा आहे, चैत्राची आता यात्रा येईल पंचवीस तारखेला, त्यावेळेस मोठा रथ गावामधून निघतो.
हं. हं.
तर त्यावेळेस हे भाविक भक्त लोक या ठिकाणी येतात. आणि गोविंद या ठिकाणी पुरातन वास्तू आहे, महत्त्वपूर्ण हे आहे.
हं.
त्याच्यामुळे ते बाबांनीच प्रयत्न केला, विधानसभेमध्ये एक ठराव मंजूर करून दिला त्यांनी, त्यांनी लिखा लिखाणाद्वारे ते हे याचं पौराणिक महत्त्व, ऐतिहासिक महत्त्व, त्या दृष्टीने मग क दर्जा प्रथम मिळाला होता एकोणीसशे मला वाटते सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली.
हं. आता अ पर्यंत पोहोचलो.
सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री होते त्यावेळेस ते या ठिकाणी आले होते. आणि त्या वाजेश्वर म्हणून आहे जिथे चित्र लिहिला गेला, त्यावेळेस त्यांनी तिथे दहा लाख रुपये मंजूर केले होते आणि तिथे एक ग्रंथालयाची स्थापना केली होती.
हं.
हम्म
महाराज, दुसरं म्हणजे देऊळवाडा येथे जैन महानुभाव पंथाचे खूप मोठे संत महात्मा मंदिर वगैरे तिथलं आणि ते यामध्ये काय रिलेटेड, काय रिलेशन?
हम्म
देव
आता इथला संबंध देऊळवाड्याशी पण आहे. चक्रधर स्वामी जेव्हा गुजरातून आले तेव्हा देऊळवाड्यावरून ते या ठिकाणी आलेले आहेत.
हं.
गोविंदप्रभू महाराजांनी पण ते नरसिंह देवतेची जी मूर्ती आहे त्या मूर्तीला तिथे त्या ठिकाणी गोविंदप्रभू महाराज पण जात असत.
हो. अच्छा.
तर देव जैनांचा आणि आचार आणि विचार, विचार थोडा बदल आहे जैनांचा, परंतु आचार त्यांचा म्हणजे श्रेष्ठ प्रकारचा आहे.
हं. हं. हं.
ते ते पण चप्पल वापरत नाही. आता आम्ही पण काशीमध्ये आल्यावर कोणी चप्पल वापरत नाही. वस्त्र जे आहे ते साधारण वस्त्र परिधान करायचे, जास्त टापटीप नाही, साधी राहणी, अशा प्रकारचं जे प्रत्येक धर्माचं तत्व तसंच असतं.
हं. हं. हं.
कोणताही धर्म म्हटला कोणताही धर्म वाईट सांगत नाही.
नाही.
आता मुस्लिम धर्म जरी म्हटला तरी तो काही वाईट सांगत नाही.
बरोबर.
आता इस्लाम समाज गैरसमज एक पुस्तक होतं माझ्याकडे, ते वाचलं मी, इब्राहिमचं, शेख इब्राहिम म्हणून आहे.
हं.
तर त्यांनी पण ते त्यांची तत्व मांडलेली आहेत. कुराण पण आहे आमच्याकडे, ते दिव्य कुराण मराठी भाषांतर मी त्याच्यातले वाचले आयते वगैरे.
हं, हं. हं, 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 हं.
ते तिथे कुठेही शांतीचा दाता म्हणून ते इस्लाम अर्थाचं शांती आहे, शांती देणारा म्हणून.
बरोबर.
म्हणजे कोणताही धर्म वाईट सांगत नाही, परंतु धर्म वेडे काही लोक असतात, त्यामुळे ते धर्माची बदनामी त्यांच्यामुळे होते आणि पर्यायाने मग ते द्वेष मत्सर होतात की आमचा धर्म श्रेष्ठ नाही का, अशा पद्धतीने होते.
खूप खूप धन्यवाद. कंटिन्यू करा सुरू.
हे अनेक वस्तू आहेत.
याबद्दल
आता ही गाठी, गाठी म्हणजे जिला आपण गाठी म्हणतो ती गाठी पाडून बनवलेली गाठी.
हं.
गाठी शब्दाचे दोन अर्थ आहेत.
हं.
गाठी पाडून बनवलेली ही गाठी म्हणजे हा एकच दोरा आहे. या दोऱ्याची ही बनवलेली आहे.
हं.
या दोऱ्याने हे प्रथम इथून सुरुवात झाली, इथून एक मणी बनवला, दोन मणी बनवत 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 असं बनवून त्यांनी ही डिझाईन या ठिकाणी मुख्य तयार केली. म्हणून याला गाठी म्हणतात.
किती
गाठी पाडून गाठ पाडली.
प्रत्येक मणीनंतर गाठ पाडली ना?
प्रत्येक मणी, यालाही गाठी आहेत ना, हे मणी नाही आहे, मणी नाही आहे,
हा, मनीला मनी नाही आहे, गाठ.
मणि नहीं है, धागे
धाग्याची गाठ
मणी नाही आहे हे.
के मणि बनाए हम लोग।
आणि धाग्याची गाठ. किती गाठ असते?
धागे की।
हा हा गाठी पाडून बनवलेली आहे.
किती असते गाठी?
तशा त्याचं लिमिट नाही, त्यांनी ते मण्याचा आकार त्याला दिला. कसं एक परिणाम पाहिजे ना, कोणतंही समजा आपल्याला नामस्मरण करायचं आहे, एकाग्र व्हायचं आहे, मग गाठी हातात असली की मग आपण ते नामस्मरण करू शकतो.
हं.
किंवा गाठी आपल्या हातात असली तर मग दुसरा डिस्टर्ब करत नाही, नाही नामस्मरण करून राहिला, तो करत असेल मनात काही वेगळं, परंतु आठवत असेल दुसरं काही, परंतु ते एक प्रथम दर्शनी वाटतं ना की बा गाठी करत आहे.
विद्यार्थ्यांसाठी
हा हम्म
एकाग्रता आणि विद्यार्थी जीवनात याचं काय महत्व आहे? जे आपण जप आणि तप किंवा अ, हे मंथन करतो याबद्दल काही किती
हम्म तर आता विद्यार्थ्यांचे आमच्या म्हणजे जनरली शास्त्रामध्ये पंचलक्षणं सांगितले आहे की काकदृष्टी बकत ध्यानम श्वान निद्रा दैवच. हं? म्हणजे काकदृष्टी म्हणजे विद्यार्थ्याची दृष्टी जी आहे ती चौकस असायला पाहिजे, की सगळीकडे जे शोधायचा प्रयत्न करायचा नाही तर बाबा आपल्याच कामाचं जे आहे किंवा आपलं शैक्षणिक आहे, आर्ट्सचं आहे, तर मग सायन्सकडे कशाला ध्यान द्यायचं, किंवा सगळा सर्वांगीण विकास त्याची दृष्टी जी आहे ती सखोल पाहिजे.
अपडेट राहायचं.
बकत ध्यानम म्हणजे बगडा जसा पाण्यावर बसतो एक टांग वर करून आणि तो माशाचा बरोबर शोध घेतो आणि जिथे मासा समजा तिला सापडला की बरोबर टचकन चोचीने तो गोळा करतो, त्याप्रमाणे विद्यार्थ्याचं बी बकत ध्यान म्हणजे त्या बगड्याप्रमाणे ध्यान एकाग्र पाहिजे.
हं,
कारण तुम्ही एकाग्र एखाद्या गोष्टीवर झाले नाही तर ती प्राप्त तुम्हाला होणार नाही. लक्ष जे आहे त्या लक्ष्याप्रती तुम्ही एकाग्र एकनिष्ठ जर राहिले की मला हे मिळवायचं आहे त्याबद्दल तुम्ही प्रयत्नरत राहिले आणि एकनिष्ठ त्याच्यावरच तुम्ही फोकस केला तर तुम्हाला ते यश मिळतं. तसं आणि श्वाननिद्रा, श्वाननिद्रा म्हणजे कुत्रं जे आहे ना सावध असतं, म्हणजे लगेच थोडंसं त्याला पाहायला लागलं की हवा हाड लागली की ते एकदम सावध होतं. तसं श्वाननिद्रा म्हणजे आपली झोप नाही तर झोपूनच राहिले, मग अभ्यास पुढे करणार. अशा प्रकारे शास्त्रामध्ये विद्यार्थ्यांचे लक्षणं सांगितलेले आहेत.
कधी पण
हो. तर आता ही काही जुन्या ही शके सोळाशे मधली ही पोथी आहे.
भाषा कुठली?
ही सकळ लिपी, महानुभावांची एक वेगळी लिपी आहे, त्याला सकळ लिपी असं म्हणतात.
फ्लॅश करा, फ्लॅश करायचं.
मोडी मोडी लिपी आहे काय?
नाही, मोडी नाही आहे, मोडी सारखीच आहे समजा.
हस्तलिखित
हा, हे पूर्ण हाताने लिहिलेलं आहे. एवढी बारीक तुम्हाला पोथी कुठेही मिळणार नाही, एवढी बारीक लिहिलेली, आडवा करणार.
ही भाषा कुठली?
ही महानुभाव म्हणजे भाषा मराठीच आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जे तत्वज्ञान सांगितलं आहे ते सामान्य माणसाला कळावं म्हणून त्यांनी मराठीमध्ये सांगितलेलं आहे. हे मराठीच आहे, परंतु ही लिपी जी आहे ही सकळ लिपी म्हणजे वेगळं काही नाही आहे. त्याच्यामध्ये एक सला अ म्हणायचं, बला ज म्हणायचं, हा नाही मराठीच, मराठी, हा मराठीच लिहिलेलं मराठीच आहे.
हं, संस्कृत संस्कृत मराठी.
आणि याच्यात एक पद्धती अजून पूर्वजांची जी आहे की आज पाच सहाशे वर्षापूर्वी पूर्वजांनी शॉर्ट हँड पद्धती अवलंबली होती.
तीनो तीनो.
हा, आजकाल आपण शॉर्ट हँड म्हणतो नाही का, शॉर्ट हँड शब्द वापरतो.
हो
तर ही पद्धती पुरातन काळापासून आहे, पाचशे वर्षापूर्वी. आता या पोथीला साडेचारशे वर्ष झाले तरी त्यावेळेसची शॉर्ट हँड पद्धती आहे. म्हणजे त्याचं एक्झाम्पल द्यायचं ठरलं तर परमेश्वर, परमेश्वर हा पाच अक्षरी शब्द आहे.
हो.
आता याच्यात काय लिहिलं आहे, फ लिहिलेलं आहे, फ लिहिला की झाला परमेश्वर.
परमेश्वर.
परंतु त्याला काही नियम आहे.
हं, हं.
जसं आपण चांगलं महत्वाचं वाक्य असलं त्याच्या खाली अंडरलाईन करतो किंवा ब्रॅकेटमध्ये घेतो, तर त्या हे खूण एखादी असेल तर त्या खुणेची ओळख नुसता मराठीत फ लिहिला तर तो परमेश्वर होणार नाही.
आता फ दुसरा दुसरा अर्थ. हं, हं.
त्याच्या बाजूला आणि बाजूला दोन विसर्ग द्यायला पाहिजे, म्हणजे कंसासारखं विसर्ग दिले तरच ती खूण होईल, नाही तर नुसता फ लिहिला तुम्ही तो परमेश्वर नाही.
हं. तर तो परमेश्वर वेगळा अर्थ.
जसं अवतार आहे, र लिहिलं झाला.
बापरे, खूप खूप टेनो सगळं सोबत झालं.
म्हणजे हे आता ही पोथी जी आहे ना, त्या पोथीमध्ये दृष्टांत स्थळ, त्याच्यानंतर चार प्रकरणं आहेत.
हं,
तर ही पोथी जी आहे हिचं मराठीत ट्रान्सलेशन केलं तर तो दृष्टांत स्थळाचा एक ग्रंथ आपल्याला तिथे पाहायला मिळेल. एवढा जाड ग्रंथ आहे तो दृष्टांत स्थळाचा. तर एवढा मोठा ग्रंथ याच्यात एवढ्याशा पोथीमध्ये सामावला आहे.
हं,
आणि ही बी पूर्वजांचीच पद्धती, त्यांना पायी चालायला लागायचं, मग सगळे ग्रंथ सांभाळायचे आहेत, मग सांभाळण्यासाठी आपल्याला ते इकडे एवढे पुस्तकं दप्तर शाळेचं सांभाळावं लागेल ना, त्यापेक्षा मग एकाच पोथीमध्ये सगळे ग्रंथ, पण ते शॉर्ट हँड पद्धतीने लिहिलेले आहे.
हं, हं. सर्व.
याला मराठीत ट्रान्सलेट केलं तर मोठा याच्यात तिप्पट ग्रंथ तयार होईल. तर म्हणजे मानव तत्वज्ञान जे आहे ते अत्यंत सखोल आहे.
आणि थोडंसं वेगळं आहे तुमच्याही मते. तुम्ही म्हणता का नाही मानवांचं काही वेगळं असतं बुवा, ते एकाच परमेश्वराची भक्ती करतात, हे करतात, परंतु का करतात याच्यावर याचा विचार केला आहे का आपण, किंवा म्हणजे कशामुळे? तर ते तत्वज्ञान आहे. स्वामींनी सांगितलं आहे की एकाकडे जसं एकाग्र चित्त पाहिजे तसं एका परमेश्वराची भक्ती करा, नाही का. जशी पतिव्रता स्त्री आहे ती पतिवांतून इतरांकडे पुरुषांकडे त्या भावनेने पाहत नाही, त्याप्रमाणे आपण देखील त्या पतिव्रतेसारखं परमेश्वराकडेच परमेश्वराचीच भक्ती करायची आणि एकाची भक्ती कराल तेव्हाच तो तुमच्याशी निगडीत होईल, समरस होऊ शकाल ना तुम्ही. नाही तर मग अनेक देव आहे हिंदू संस्कृतीचे, अनेक देवी देवता आहेत, हा, परंतु अनेक देवी देवता जरी असले तरी एकरूप आपण एकाशीच होऊ शकतो, नाही का. एका वेळी आपण रामाची मूर्ती पुढे ठेवली तर हनुमान नाही येणार आपल्या. हनुमान आला की ते हनुमानाकडे लक्ष विचलित होईल, सीतामाताकडे लक्ष विचलित होईल, नाही का, महादेवाजीकडे लक्ष विचलित होईल. म्हणजे चार पाच पॉईंट झाले ना, नाही का.
हो.
किंवा तुम्ही रामाशी जर एकरूप झालेला आहे तुम्ही तेव्हा एकरूप व्हाल, तुम्ही सगळ्यांशी एकदा एकरूप नाही होणार.
हो. एकच नाही.
हां, तर तशा पद्धतीने आमचं आहे की तुम्हाला चिंतन करायचं आहे, ध्यान करायचं आहे, तर ती एकच गोष्ट असावी,
हं. एकाग्रता, एकनिष्ठता.
एकनिष्ठता असावी.
श्री प्रभूंचा थोडक्यात इतिहास.
वर्षापूर्वी चक्रधर स्वामींचे ते गुरु होते. श्री चक्रधर स्वामी भडोच गुजरातवरून जेव्हा आले तर तेव्हा प्रथम भेट त्यांची एक सेंगुळ बुर्डे म्हणून स्थान आहे, दोन मंदिर आहेत समोरासमोर. तर श्री प्रभूंचे वागणं थोडंसं वेगळं होतं, म्हणजे थोडा म्हातार वेश त्यांनी स्वीकार केला होता, लहान मुलांबरोबर खेळायचे, वेडे पिसे म्हणजे लोक असं म्हणायचे त्यांना. परंतु ते वेडे पिसे कशासाठी झाले होते? लोकांसाठी वेडे झाले होते. कारण कसं आहे, लोकांना एखाद्या वेळेस शहाणं सांगून समजा काही तत्वज्ञान सांगून कधी कधी समजत नाही, कधी कधी त्यांच्या भाषेत बोलावं लागते, कधी कधी त्यांची कथा सांगावं लागते, दृष्टांत सांगावं लागते, मग तेव्हा ते पटते, नाही का.
बरं.
तशा पद्धतीने आता आपल्या अभ्यासामध्ये पण आपल्याला उदाहरण दिलं जातं, एक्झाम्पल दिलं जातं, ते समजवण्यासाठी आपण एखादी कथा सांगतो किंवा एखादा चुटकुला सांगतो, किस्सा सांगतो, तेव्हा ते पटतं. तसे गोविंदप्रभू महाराजांचं देखील शैली अशी होती की त्यांचं जे तत्वज्ञान आहे, तत्वज्ञान सांगत बसलेच ते लोकांना कळलं नसतं, म्हणून त्या पद्धतीने त्यांनी हे केलं गोविंदप्रभू महाराजांनी, की त्यांच्यासारखेच वागले ते.
बरोबर. मग आपल्या ह्याच्यात काही असं
त्या मागे लागले ते दयाळू तळा पण परायचा होता तर त्यावेळेस मग ते पारधी पळतायत, तो ससा स्वामींच्या मागे
तर मित्रांनो, या ठिकाणी पुरातन असे ग्रंथ, पुस्तके संपूर्ण रॅका भरून आहेत. ग्रंथालयासोबतच या ठिकाणी भांडे देखील आहे जे पुरातन काळातले आहे.
बसल्यानंतर हो बसल्यानंतर मग ते पारधी आले. पारधी स्वामींना म्हणू लागले चक्रधर स्वामींना की हा आमचा ससा आहे बघ, आम्ही याच्यासाठी पैज लावलेली आहे आणि कुत्रे मागे सोडलेली पैज लावलेली आहे, याला आम्हाला मारायचं आहे.
या ठिकाणी आपल्याला सर्वच प्रकारचे पुरातन पुस्तकं, ग्रंथ बघायला मिळेल, जसं गीता, कुराण, महाभारत आणि जेही आपले पुराण आहेत ते सर्व या पुरातन ग्रंथालयात उपलब्ध आहेत.
तर स्वामी त्यांना म्हटले की याने तुमचं काही बिघडवलं आहे का? हा तुमचा शत्रू आहे, हा नदीचं पाणी पितो, जंगलचं गवत खातो, हा तुमच्याशी याचं वैर ठेवण्याचं काम नाही. आणि मुक्या प्राण्यांची हिंसा करून दुःखच देणं आहे त्यांना, नाही का.
आपण बघू शकता की पूर्णतः या अलमाऱ्या गच्च भरलेल्या आहे पुस्तकांनी, ज्यात लहानापासून तर मोठ्यापर्यंत संपूर्ण पुस्तक आहेत.
तुमचं मनुष्याचं जीवन जे आहे, मनुष्य जो आहे तो शाकाहारी आहे आणि त्याने शाकाहार केला पाहिजे, मांसाहार नाही केला पाहिजे. हा पहिला संदेश त्या पारध्याच्या रूपाने स्वामींनी सांगितला.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि दुसरा संदेश तिथेच दिला की हा आम्हाला शरण आलाय, तिथे शरण आलेला
आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन लोकांनी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे तिला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.
अशा पद्धतीने ते पारधीला समजायला लागला. तर हे एक हजार पस्तीस संवत आहे. हा मुक्ताबाई जे होते.
नाही नाही, त्या राजा भोज तेराशे वर्षापूर्वीच्या आहेत त्या मुक्ताबाई.
मंदिर मंदिर
सर ते ते मस्जिदचं पण सर सर मध्ये.
मस्जिदचा हा ते औरंगजेब इकडे बऱ्हाणपूर आहे की नाही एमपी मध्ये त्याची छावणी होती.
हं,
तर त्यावेळेस तो आला, मग त्यावेळेस त्याने सांगितलं की परिसरात कोणी प्रसिद्ध मंदिर असतील तर तिथे तुम्ही मस्जिद बांधा.
हं.
जसं मथुरेला झालं, काशीला, अयोध्येला झालं, आपल्या वाराणसीला झालं, त्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस ती मस्जिद बांधली गेली औरंगजेबाच्या वेळेस.
असं ऐकलं की एक म- म्हणजे गोविंद महाराजांची समाधी तेवढ्यात आहे आतमध्ये.
ती राहण्याचं ठिकाणच आहे मुख्य ते.
मुख्य श्रद्धास्थानच ते आहे.
हा, मुख्य ते तीर्थस्थान म्हणजे राहण्याचं ठिकाण, निवास. निवास मेन आपण बेडरूम जे म्हणतो.
निवासस्थान.
शिलालेख आहे सर, शिलालेख आहे.
हा.
तर मित्रांनो, लवकरच भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.